होणार नाही होणार अशा चर्चा रंगत baramatiची लढत आता पवार विरुद्ध पवार अशीच होणार असल्याचं स्पष्ट झालंय. महायुतीकडून sunetra pawar यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली, तर महाविकास आघाडीकडून baramatiत विद्यमान खासदार supriya sule निवडणूक रिंगणात असतील. काका पुतण्याच्या वर्चस्वाची लढाई असून कोण कोणावर भारी पडणार याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. काय आहे baramati loksabha मतदारसंघाची गणित? घड्याळ टिकटिक वाजणार की तुतारी आवाज करणार? काय आहे ग्राउंड रिपोर्ट? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन डिजिटल चॅनल bolrebhava. Sharad Pawar यांनी supriya sule यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर तसेच vijay shivtare यांनी शिंदे फडणवीसांच्या शिष्टाईनंतर माघार घेतल्यानंतरच अजितदादांनी सेफ गेम करत सुनेत्रा पवारांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे आता सुनेत्रा पवारांचा baramatiत parth pawar होऊ नये याची काळजी घेण्याचं सर्वात मोठं आव्हान अजितदादांना स्वबळावर पेलावं लागणार आहे. आता त्यासाठी त्यांना काकांची मदत मिळणार नाही, पण त्याचबरोबर काकांनाही आपल्या मुलीला निवडून आणण्यासाठी पुतण्याची मदत मिळणार नाही. लोकसभा निवडणुकीत baramati loksabha मतदारसंघ हा आजवर नेहमीच पवारांच्या बाजूने राहिला. baramati जिंकायचीच असा चंग गेल्या काही वर्षात भाजपानं बांधला होता. 2014 साली त्यांनी महादेव जानकर यांना पुढे करत ताकद देत पवारांना जेरीस आणलं. त्यावेळेस जानकर यांचा निसटता पराभव झाला. त्यावेळेस मोदी लाटेत जानकर यांनी कमळ हाती घेतलं असतं तर चित्र वेगळं दिसलं असतं असं बोललं गेलं. त्यानंतर 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपानं कांचन कुल यांना उमेदवारी दिली, रसद पुरवली, परंतु पवारांच्या बलाढ्य किल्ल्याला त्या भगदाड पाडू शकल्या नाही. baramatiच्या या निवडणुकीत sharad pawar व ajit pawar यांचाच राजकीय कस लागणार आहे. गेली 3 टर्म खासदार सुळे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहे. आता बदललेल्या राजकीय स्थितीत त्यांच्या पुढे घरातूनच भाऊजय sunetra pawar यांच्या रूपानं बलाढ्य आव्हान उभं राहिले. baramati शहर व तालुक्यात ajit pawar यांचा एक हाती अंमल आहे. गत निवडणुकीत baramatiच्या जोरावरच supriya sule या खऱ्या अर्थानं विजयी झाल्या होत्या. यंदा मात्र supriya sule यांना baramatiमध्ये सुद्धा मोठी मेहनत घ्यावी लागणार. baramati जिंकायची असेल तर पवार कुटुंबातच फूट पाडली पाहिजे हे हेरून भाजपानं ajit pawar यांना आपल्याकडे वळवलं. आता येथील निवडणूक रंगतदार होणार यात कोणतीच शंका उरलेली नाही. येथे supriya sule विरुद्ध sunetra pawar अशी निवडणूक होत असली तरी प्रत्यक्षात ती sharad pawar विरुद्ध ajit pawar अशीच होत आहे. एकीकडे ajit pawar यांचे मतदारसंघातील भक्कम नेटवर्क तर दुसरीकडे sharad pawar यांचे राजकीय डावपेच या निवडणुकीत काय घडवतील हे येणारा काळच ठरवेल.
महायुतीसाठी हा मतदारसंघ त्या त्या विधानसभा क्षेत्रातील आमदारांमुळे सोपा वाटत आहे, परंतु मुरब्बी sharad pawar एवढ्या सहजासहजी कोणतीही गोष्ट होऊ देतील असं वाटत नाही. 1967 पासून baramatiच्या मैदानावर पवार कुटुंबीय कधी हरलेले नाही. खुद्द sharad pawar यांनी एकाही निवडणुकीत पराभव पाहिलेला नाही. राजकीय मुत्सद्देगिरी, डावपेचात ते तरबेज आहे, त्यामुळे ते कोणता डाव टाकतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागेल. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जुलै 2023 या वर्षात उभी फूट पडली. ajit pawar आणि त्यांच्यासह बहुतांश आमदार हे सत्तेत सहभागी झाले, तसेच त्यांना पक्ष आणि चिन्हही मिळालं. sharad pawar यांच्या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे पक्षचिन्ह मिळालंय. supriya sule या baramatiत मागच्या 3 टर्म खासदार आहे. आता त्यांच्यासाठी खुद्द sharad पवारांनी कंबर कसली आहे, ते तयारीला लागले. तर पत्नी सुनेत्रा पवारांसाठी ajit pawar आणि त्यांच्यासह तमाम भाजपाचे नेते, शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते हे सुनेत्रा पवारांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. baramatiत पंतप्रधान नरेंद्र मोदींची sunetra pawar यांच्यासाठी प्रचाराची सभा घेण्याची सुद्धा शक्यता आहे. मतदारसंघाचा विधानसभा निहाय आढावा घेतला तर baramatiत खुद्द ajit pawar आमदार आहे. baramatiत अजितदादांचं काम आहे, तसंच sharad pawar यांना मानणारा मोठा वर्ग baramatiत आहे. baramati तालुक्याच्या बाजूला indapur तालुक्यात अजितदादांच्या विचारांचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत. भाजप नेते harshvardhan patil महायुतीसोबत आहेत, मात्र तरी harshvardhan patil यांचे कार्यकर्ते कितपत सुनेत्रा पवारांचं काम करतील हा महत्त्वाचा विषय. गेल्या आठवड्यात indapur तालुक्यात sharad pawar यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीची मोठी सभा संपन्न झाली. या सभेला तालुक्यातील कोणताही मोठा नेता स्टेजवर नसतानाही लोकांनी मात्र मोठ्या प्रमाणावरती या सभेला गर्दी केली होती, हे विशेष आहे. दौंडला आमदार rahul kul व राष्ट्रवादीचे नेते रमेश थोरात हे ajit pawar यांच्यासोबत आहेत. बंडाचं निशाण फडकवलेले व नंतर माघार घेतलेले माजी राज्यमंत्री purandar चे vijay shivtare हे महायुतीसोबतच आहेत. purandar चे आमदार काँग्रेसचे संजय जगताप व भोर जिल्ह्याचे आमदार sangram thopate हे supriya sule यांच्यासोबत आहेत. तर खडकवासल्यात भाजपचे आमदार भीमराव तापकीर हे सुद्धा महायुतीसोबत आहेत. कागदोपत्री महायुती भक्कम वाटत असली तरी ajit pawar यांच्या घरात खासदारकी गेली तर आपलं पुढं काय ही चिंता अनेकांना सतावत आहे. कारण त्यांचे गेले अनेक वर्ष जिल्ह्यावर वर्चस्व आहे. लोकसभेला मदत केली तर विधानसभेला ते फसवतील अशी धास्ती हर्षवर्धन पाटलांना आहे. baramati शहर व तालुक्यात ajit pawar यांचं मजबूत नेटवर्क आहे. baramati व खडकवासल्यातील मताधिक्य वाढवण्याकडे अजितदादांचा कल असेल तर नाराजीचा, बंडाईचा शक्य तितका फायदा घेण्याचा प्रयत्न sharad pawar करतील. एकंदरीतच काय तर baramatiच्या मैदानावरच sharad pawar आणि ajit pawar यांचं पुढील राजकीय भवितव्य अवलंबून असल्यानं निकराची अटीतटीची लढाई लढली जाईल असंच चित्र सध्या तरी baramati loksabha मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, वेगवेगळ्या राजकीय घडामोडी, राजकीय किस्से किंवा इतरही घडामोडी आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या bolrebhava या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.